जय मी श्रीपती भोले निविंद वस्तीगृहाचे संचालक अॅडव्होकेट यशवंत मोरे साहेब की जे काका साहेब गोरे यांचे नातू आहेत आणि सुनील बोरे यांचे छोटे बंधू आहेत प्रतीक यांचे काका त्यांना मुद्दाम भेटण्यासाठी त्यांच्या ऑफिसमध्ये आलोय हेतू असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीची नागसीन हायस्कूल नावाची जी शाळा आहे ती आपल्या नागरमध्ये आहे आणि त्या शाळेला आपल्या मिलिंद वस्तीगृदाचे विद्यार्थी पाठवावेत अशी विनंती करण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी आलो मी साहेबांना विनंती करेन की आपण आपले विद्यार्थी बाबासाहेबांची शाळा म्हणजे आपली आपली सर्वांची शाळा त्या शाळेला आपली विद्यार्थी पाठवावे अशी विनंती करतो तेव्हा साहेब माझ्या विनंतीला काय ते स्वतःला देतील मी त्यांना विनंती करतो श्री श्रीपट भोलेसरांचं विद्यार्थी वस्तीग्रहांमध्ये स्वागत आहे हायस्कूल बाबासाहेब आंबेडकर जरी असली तरी मोरे कुटुंबाचं त्याच्याशी खूप जवळचं नातं आहे आणि विद्यालय याला पुढं नेण्यासाठी किंवा त्याच्यात विद्यार्थी भरती करणं हे किंवा मोरेचं कर्तव्य नाही हे सर्व आंबेडकरी समाजाचं कर्तव्य आहे आपण सर्व मिळून बाबासाहेब सर आंबेडकरांच्या या शाळेला या संस्थेला आपल्या सहभागातून पुढे नेण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू त्यांच्या या प्रोजेक्टला त्यांच्या या भावनेला मी माझ्या वतीनं जेवढं शक्य होईल तेवढा प्रतिसाद देईल एवढं सांगतो या